अगरकरमळा येथील जिल्हा परिषद कॉलनीत राहणारे रूपचंद गुगळे यांना काही दिवसांपूर्वी काही तरुणांनी अडवून त्यांची स्वतःची खासगी गाडी ओढून नेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्याला विरोध केल्यावर त्यांना धक्काबुक्की करण्यात आली असल्याची तक्रार निवेदनाद्वारे केली आहे.
अगरकरमळा येथील जिल्हा परिषद कॉलनीत राहणारे रूपचंद गुगळे यांना काही दिवसांपूर्वी काही तरुणांनी अडवून त्यांची स्वतःची खासगी गाडी ओढून नेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्याला विरोध केल्यावर त्यांना धक्काबुक्कीही करण्यात आली असल्याची तक्रार निवेदनाद्वारे केली आहे. रूपचंद गुगळे हे बारा फेब्रुवारी रोजी आपल्या मुलासोबत नोबेल हॉस्पिटलकडे जात असताना खासदार दिलीप गांधी यांच्या घरासमोर दोन तरुणांनी त्यांना अडवून आपल्या गाडीवर कर्ज आहे, आमच्याकडे या गाडीचा नंबर आला आहे, त्यामुळे आम्हाला गाडी न्यावी लागेल असे सांगितले. गुगळे यांनी त्या मुलांना गाडीवर कुठल्याही प्रकारचे कर्ज नसल्याचे सांगितले. गाडीचे कागदपत्रही दाखवले, परंतु त्या मुलांनी त्यांना धक्काबुक्की केली असल्याचा आरोप रूपचंद गुगळे यांनी लावला आहे.
त्याने आम्हाला ही नवी गाडी एका डॉक्टरची आहे म्हणून सांगितलं आणि ऐंशी हजार रुपये कमीने आम्हाला ती दिली मूळ किमतीच्या. ती गाडी घेतलेल्या आज दहा वर्ष झाली आणि आता ते म्हणतात तिच्यावर कर्ज आहे. आम्ही आम्हाला ज्या वेळेला त्याने एन ओ सी वगैरे दिली त्याच्यावर काहीच नव्हतं, त्यामुळं आपल्या इथल्या अडचणी आम्हाला लगेच आमच्या नावावर गाडी करून दिली. एन ओ सी वगैरे नस आग घेऊन चले आर सी बुक संपूर्ण आमच्या नावावर, त्याच्यावर कुठलंही कर्ज नाही, काही नाही. आणि आता हे काय म्हणतात याच्यावर कर्ज आहे, मूळ मालकाच्या नावावर कर्ज असेल तर त्याला पकडा ना तुम्ही. आम्हाला एन ओ सी कशी काय दिली तुम्ही? मग एन ओ सी दिली तर तुम्हाला आमचं गाडी अडवायचं काय कारण आहे? एन ओ सी दिल्याशिवाय तर नावावर गाडी झाली नाही ना. एन ओ सी दिल्यानंतरच गाडी नावावर आमच्या झाली, तिच्यावर कर्ज नाही काही नाही, नेले.
रूपचंद गुगळे यांच्या वाहनांवर कोणत्याही प्रकारचे कर्ज नसताना त्यांना होत असणारा त्रास त्यांनी कोतवाली पोलिसांना सांगितला. पोलिसांनी याबाबत एनसी दाखल केली असून या मुलांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी रूपचंद गुगळे हे करत आहेत.
आता एक महिन्यापासून एक महिन्या पहिले माझ्या गाडीत डिलिव्हरी झालेली बहीण होती. बहीण असतानाही या लोकांनी गाडी अडवली दुपारी. गाडी सोडणार नाही, काही नाही, पेशंट पाहत नाही, काही नाही. आता जर त्या पेशंटला काही झालं तर याचा जिम्मेदार कोण आहे? ऍक्च्युली ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे, काय घेतलेलं आहे, तो त्याचा प्रश्न आहे. आता बँकेकडे त्याचे डॉक्युमेंट पण नाही. बँक म्हणते आमच्याकडे आरसी बुक पण नाहीये. औरंगाबाद आरटीओ कडे आरसी बुक अवेलेबलच नाहीये म्हणतात. आम्ही जर त्यांना सगळे डॉक्युमेंट दाखवतो, ते म्हणतात हे डॉक्युमेंटचे आम्हाला घेणदेण नाही म्हणे, आमच्याकडे या गाडीच्या नंबरवर कर्ज आहे तर ती आम्ही गाडी घेणारच. आता द- दोन आपल्या बारा तारखेला रात्री आम्ही नोबल हॉस्पिटलला जात असताना रात्री साडेनऊच्या सुमारास यांच्या लोकांनी गाडी अडवली. आता हे म्हणतात ती लिगल आहे. आता कोणत्या दृष्टीने इलिगल प्रोसिजर आहे की रात्री तुम्ही गाडी अडवणार, गाडीत असलेल्या सगळ्या लोकांना दमबाजी करणार?
तर त्यांना आम्ही म्हटलं कोतवाली पोलीस स्टेशनला घेऊन जातो. त्याच्यावर त्यांनी मारण्याची वगैरे धमकी दिली, म्हणे चला जिथं घेऊन जायचं तिथं घेऊन जा. आम्ही त्या लोकांना कोतवाली पोलीस स्टेशनला घेऊन गेलो. कोतवाली पोलीस स्टेशनला घेऊन गेल्यानंतर तिथं तर आमची त्या ठाणे अंमलदारांनी त्यांनी कंप्लेंटच नोंद नाही घेतली. आम्ही त्यांच्याकडे कागदपत्र दिले, त्यांनी कागदपत्र फेकून दिले आमचे. म्हणे तुमची गाडी ओढून घेऊन गेलेत का? ओढून घेऊन गेल्यानंतर आपण त्यांच्यावर केस करू. तर ओढून घेऊन गेल्यानंतरच केस करणार. आता ते म्हणतात की तुमच्या वडिलांना मारलं का? मारलं असतं तर आपण केस करू. आता मारायची वाट पाहायची का? हेच पोलिसांनी आम्हाला असं अशी ट्रीटमेंट करणं बरोबर आहे का? त्याला कंटाळून आम्ही तिथं सुरेंद्र गांधींना बोलवलं. शेवटी सुरेंद्र गांधींच्या म्हणण्यानुसार त्यांनी NC दाखल केली. NC मध्ये कलम पाचशे चार लावलाय, अपमान झाला म्हणून. आता ही सगळी गोष्ट आहे. रात्री जर कोणी आमच्यावर दरोडा घालून जर पैसे लुटले तर हे पाचशे चारच कलम लावणार त्याला की अपमान केला म्हणून. मग हे बरोबर आहे की चुकीचं आहे? ते त्यांना विचारलं की त्यांच्याकडे लायसन असणार का? ते म्हणतात त्यांच्याकडे लायसन असू नसू त्यांच्याशी आम्हाला काही घेणं नाही, आम्ही एजन्सीला दिलेलं आहे, ते त्यांच्या कशा पद्धतीने रिकव्हरी करायची त्यांचे करतात, आम्ही त्यांना कमिशन देऊन टाकतो. तर हे बरोबर आहे की चुकीचं आहे? आम्ही लिगल डॉक्युमेंटची विचारणा केली असता एच डी एफ सी पण आम्हाला म्हणते की आम्ही लिगल डॉक्युमेंट त्या पर्टिक्युलर माणसाला देऊ शकतो. आता ते म्हणतात गाडीमध्ये आमचे जे लिगल डॉक्युमेंट ते फ्रॉड आहे म्हणतात. दोन्ही आरटीओनी फ्रॉड केला, औरंगाबाद आरटीओनी आणि नगर आरटीओनी. तर हे शक्य आहे का? आरटीओवर आपण एवढा अविश्वास दाखवायचा का? मग इथून पुढे कोणती सेकंड हँड गाडी परचेस नाही करायची का? आता त्यात त्यांचं असं म्हणणं आलं की दहा वर्षापासून गाडी नाही. तर आम्ही त्यांना विचारलं जर तो माणूस तिथून पळून गेलाय, तुमचं असं म्हणणं आहे, तर तुम्ही त्याचा ऍड्रेस व्हेरीफाय केला होता का? त्यानंतर आम्ही ऍड्रेस व्हेरीफाय करत नाही, आम्ही त्याला लेटर वगैरे पाठवतो, नाही झालं तर आम्ही त्याला स्किप म्हणून घोषित करतो.
प्रतिनिधी Amir Sayyad, A T V news, Ahmednagar.